नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा खास पदार्थ आहे दह्यातली मिरची. तर मंडळी, दह्यातली मिरची कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खरंच खूप छान आणि भन्नाट अशी रेसिपी आहे, खायलाही खूप चवदार. चला तर मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्व मी इथे देठ असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला मधोमध बारीक अशा कट करून घ्यायच्या आहे. तिखट, मसालेदार किंवा असे गावरान ठसका असलेले पदार्थ खायला कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्यासाठी तर खरंच खास ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चला तर मंडळी, पुढे सुरुवात करूया. इथे कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. तेल छान असं तापून द्यायचं आहे आणि गॅस कमी करून त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे आणि मग त्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला कट केलेल्या हिरव्या मिरच्या. मंडळी, मिरच्या व्यवस्थित छान अशा परतून घ्यायच्या आहे. त्यातलं बी वरती उडतं, त्यासाठी त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान अशा परतवून घ्यायच्या आहे. मध्यम आचेवर इथे मी मिरच्या परतवून घेत आहे. तुम्ही बघू शकता ते खूप छान अशा आपल्या मिरच्या परतलेल्या आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची जिरा पावडर, धना पावडर, हळद, लाल तिखट, त्यानंतर घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे एक चमचा दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते पाच मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला छान अशा या मिरच्या परतवून घ्यायच्या आहे. मंडळी, कशी वाटली आजची दह्यातल्या मिरचीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. मंडळी, टेक केअर, बाय बाय.